दिनांक 29 मार्च रोजी खंडग्रास सूर्यग्रहण आहे, परंतु हे ग्रहण आपल्याकडे दिसणार नसल्यामुळे भारतामध्ये या ग्रहणाचे कोणतेही नियम पाळण्याची आवश्यकता नाही आहे. जे सामान्य लोक आहेत तसेच ज्या गर्भवती स्त्री आहेत त्यांनी देखील ह्या ग्रहणाचे कोणतेही नियम पाळू नयेत. तसेच दिनांक 29 मार्च रोजी शनी अमावस्या देखील आहे, म्हणजे शनिवारच्या दिवशी अमावस्याचा देखील योग आलेला आहे. हा योग शनी भक्तांसाठी अत्यंत उत्तम असा योग आहे. ज्याही लोकांना साडेसाती चालू आहे, विशेष करून कुंभ, मीन आणि उद्या म्हणजेच 29 तारखेला मेष राशीला देखील साडेसाती चालू होणार आहे. तेव्हा या सर्व राशीच्या लोकांनी किंवा ज्यांना अडीचकी चालू आहे, म्हणजे ज्याला ढय्या देखील म्हणतात, अशा लोकांनी किंवा ज्यांना शनीची महादशा चालू आहे अशा लोकांनी उद्याच्या दिवशी मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन किंवा शनीच्या मंदिरामध्ये जाऊन मारुतीला किंवा शनीला काळे उडीद, जाडं मीठ आणि गोडं तेल या वस्तू वाहायच्यात. तसेच उद्याच्या दिवशी जे गरीब गरजू लोक आहेत त्यांना यथाशक्ती अन्नदान करायचं आहे. अन्नदानामध्ये विशेष करून उडदाचे पदार्थ जर दान दिले तर अजून जास्त चांगलं होईल. हा जर उपाय तुम्ही जर केला तर निश्चितपणे शनी महाराजांची कृपा तुमच्यावर राहील आणि साडेसातीमध्ये जे कष्ट मनुष्याला भोगावे लागतात त्याची जी काही पीडा आहे ती कमी होण्यास नक्कीच मदत होईल. श्री स्वामी समर्थ.